नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षण सहकारी बँक लिमिटेड सांगलीच्या वार्षिक त्र्याहत्तरवी सर्वसाधारण सभा उद्या संपन्न होते आहे, असे पत्रकार माध्यमांशी बोलताना बँकेचे चेअरमॅन संतोष रघुनाथ जगताप आणि व्हाईस चेअरमॅन फत्तू मदारसो नदाफ यांनी सांगितलेलं आहे. यावेळी स्वाभिमानी प्राथमिक शिक्षण मंडळाचे नेते माजी chairman Vinayak Shinde, chairman Santosh Jagtap, vice chairman Fattu Nadaf, संचालक श्यामगोंडा पाटील, गांधी चौगुले, राहुल पाटणे, अमोल माने, अमोल शिंदे, मिलन नागणे, शिक्षक संघाचे सरचिटणीस माजी संचालक अविनाश गुरव, मोहन माने, महादेव हेगडे, हंबीरराव पवार, श्रीकांत पवार, सचिन पाटील, अन्सार तांबोळी, विजय कुरणे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्ते, मी संतोष जगताप, चेअरमन, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक. उद्याच्याला सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेची त्र्याहत्तरावी वार्षिक सर्वसाधारण सभा डेक्कन हॉल, माधवनगर रोड, सांगली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी सर्वप्रथम सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सभासदांना विनंती करतो की उद्याच्या जनरल सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशा प्रकारची मी विनंती करतो. त्यानंतर जनरल सभेच्या पूर्वसंध्येला आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष आणि स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाचे प्रमुख, ज्यांच्या नेतृत्वाखाली बँक चालते असे आमचे नेते सन्माननीय विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार बावीस साली या बँकेवरती स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळाची सत्ता आली. सत्तेच्या अगोदर जो जाहीरनामे आम्ही जो सभासदांना दिला होता त्या जाहीरनाम्यामधील आम्ही नव्वद टक्के बाबी पूर्ण केलेल्या आहेत. सत्ता आल्यानंतर पहिल्याच मिटिंगला आम्ही कर्जाचा व्याजदर हा एक अंकी केला होता आणि आत्ता गेल्या संचालक मंडळामध्ये मिटिंगमध्ये सुद्धा आपण पंधरा लाखापर्यंतचं कर्ज हे एक अंकीनं म्हणजे नऊ टक्क्यानं केलं आणि जामीनकी दोनचं कर्ज हे नऊ पॉईंट पंच्याहत्तरनं, असं या दोन्हीची सरासरी जर आपण केली तर नऊ पॉईंट सदतीसनं सभासदांना आपण एकतीस लाख रुपयाचं कर्ज देतो. यातून सुमारे सोळा हजार दोनशे वीस रुपयेचा वार्षिक नफा हा सभासदांना होतो. हे झालं कर्जाच्या व्याजासंदर्भात. दुसरीकडं एका बाजूला ठेवीला आम्ही काही ठेवींना सात टक्के, काही ठेवींना सव्वा सात टक्के, काही ठेवींना साडेसात टक्के असा व्याज आहे. इकडं कर्जाचा व्याजदर नऊ पॉईंट सदतीस, काही कर्जांना त्याच्यापेक्षा अधिक आहे. परंतु बँकेच्या इतिहासामध्ये प्रत्येक सत्ताधाऱ्यांनी जी बँक चालवली ती पाच टक्के मार्जिन, पावणे पाच टक्के मार्जिन, साडेपाच टक्के मार्जिन, सव्वा पाच टक्के मार्जिन एवढ्या मोठ्या मार्जिनमध्ये बँक चालवली. परंतु बँकेच्या इतिहासामध्ये ही पहिलीच अशी सत्ता आहे की ज्याच्यामध्ये फक्त अडीच ते दोन टक्क्याच्या मार्जिनमध्ये बँक चालवली गेली. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचा कारभार कमी मार्जिनमध्ये बँक चालवून सभासदांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारची योजना आम्ही देतोय. सभासदांना व्याजाचा भुर्दंड बसणार नाही अशा प्रकारची काळजी संचालक मंडळ घेते. दुसरा एक आपण शब्द दिला होता की मृत संजीवनी योजनेतून जो लाभ द्यायचा होता त्याच्यामध्ये सुद्धा आपण काही चांगला बदल केलेला आहे. दुर्दैवानं अशी घटना होऊ नये, परंतु दुर्दैवानं एखादा बँकेचा सभासदचा जर मृत्यू झाला तर आपण कर्जदार सभासदाचं तीस लाख रुपयेपर्यंतचं कर्ज आपण माफ करतोय आणि तो सभासद दुर्दैवाने निष्कर्षी सभासदाचा जर मृत्यू झाला तर आपण बारा लाख रुपयाची मदत त्या सभासदाच्या कुटुंबाने देतोय. आणि एन पी एस धारक म्हणजे एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नेमणूक झालेले जे आमचे एन पी एस धारक बांधव आहेत अशा एन पी एस धारकांना अधिकचे तीन लाख रुपये असे पंधरा लाख रुपये आपण देतोय. ही आपण एक चांगली योजना आपण सभासदासाठी आणलेली आहे. पाटील मागील सत्ताधाऱ्यांच्या काळामध्ये जो एन पी ए भरमसाठ वाढला होता, करोड रुपयाची तरतूद एन पी एसाठी करायला लागली होती, परंतु आपण तीन वर्षाच्या सत्तेच्या कालावधीमध्ये एन पी ए कमी करण्यासाठी फार मोठी वसुलीची मोहीम राबवली आणि चालू वर्षी विचार केला तर फक्त एक पॉईंट एकाहत्तर टक्के एवढा अल्प एन पी एवर आपण बँक आणली. कवठे महांकाळ, जत, शिराळा या शाखा आपण नूतनीकरण केल्या आणि दोन हजार तेरा साली आपल्या बँकेचा व्यवसाय साडेतीनशे कोटी होता. आज दोन हजार पंचवीसमध्ये चालत असताना नऊशे शहाऐंशी कोटी आपल्या बँकेचे व्यवसाय. या बँकेच्या व्यवसायाला शोभेल असे सांगली जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सहकारमध्ये क्रांती करणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपण आपल्या शाळा नव्याने बांधल्या, आपण आपली घरं नव्याने बांधली, परंतु बँकसुद्धा एक चांगली तोलामोलीची बँक, बँकेच्या व्यवसायाला शोभेल आणि सुसज्ज असणारी बँक होणे गरजेचे होते. कारण पूर्वीची बँक आपली पूरपट्ट्या पूरपट्ट्यामध्ये असल्यामुळे आपण सभासदांना इलेक्शनच्या आधी जाहीरनामा दिला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आपण बँकेला एक सुसज्ज इमारत बांधू. त्या पद्धतीनं आपण सांगली या ठिकाणी सभासदांच्या लाभ लाभांशातून, बँकेच्या नफ्यातून शेवटी बँक बांधणार आहे आपण. थोडासा लाभांशाचा थोडासा आपल्याला फटका बसला, परंतु नफ्यातून अतिशय सुसज्ज सुमारे सात कोटी रुपयाची चांगली इमारत आपण सांगलीसारख्या शहरामध्ये आपण नवीन इमारत बांधलेली आहे. पूर्वी कर्जदार आणि जामीनदार या दोघांच्या सेवेचा विचार करून कर्ज दिलं जात होतं, परंतु आता जामीनदाराच्या सेवेचा विचार न करता कर्जदाराच्या सेवेचा विचार करून आपण कर्ज देतोय. त्यामुळे कर्जदाराला कर्जही अधिकच मिळतंय आणि त्यांना मिळणारे हप्ते हे अतिशय सुलभ होतात. याचबरोबर मोबाईल ॲप असेल, आपण दिलेल्या अर्जानुसार ॲटो डेबिट सुविधा असतील आणि पूर्वी सभासदांना पस्तीस लाख रुपये कर्ज दिलं जात होतं, परंतु आत्ता आपण त्याची मर्यादा पस्तीस लाखवरून चाळीस लाख कर, कर केलेली आहे. तीन वर्षामध्ये जितकं काय करता येईल तेवढ्या अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका सन्माननीय विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे मी चेअरमन म्हणून असेल, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक व्हाईस चेअरमन आदरणीय फतू नदाफ सर असतील आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळ, स्वाभिमानी मंडळ आणि सगळे पार्लमेंटरी बोर्ड यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना सगळ्या सभासदाचा हिताचा निर्णय जितका घेता येईल तितकं हे संचालक मंडळ घेते. मी पहिल्यांदाच सांगितलं की नव्वद टक्के जाहीरनामा आपण पूर्ण केलेला आहे. उर्वरित जो काय एखादा शब्द आमचा सभासदांना राहिलेला आहे तो उर्वरित शब्दसुद्धा आगामी दोन वर्षाचा कालावधी आहे, त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण प्रत्येक गोष्ट पूर्ण करणार एवढं या निमित्तानं सांगतो. अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी अस्तित्व दाखवण्यासाठी विरोधक काल आणि आज दोन दिवस झालं काहीतरी टीका करतात. माझं त्यांना सांगणं आहे की माझी एकोणीस वर्ष सेवा झाल्या, एका दुसरं वर्ष मी जनरल सभेला आलो नसेल, प्रत्येक वेळी मी हजर असतो. लोक प्रश्न विचारतात, पण ही पहिली जनरल सभा असेल की या जनरल सभेला एकही प्रश्न आलेला नाही. याचा अर्थ कारभार अतिशय चांगला आहे, कारभारावर लोक समाधान आहेत, त्यामुळे प्रश्न विचारला गेलेला नाही. ज्या बँकेवरती म्हणतात की तुम्ही बँक बांधली, त्या बँकेचा सभासदाला फायदा काय, त्याच बँकेत किती सभासद पाय ठेवतात, माझी त्यांना विनंती असेल की बँक कुठल्या संचालकांना बांधलेली नाही, संचालकासाठी बांधलेली नाही. बँक ही विद्यमान संचालक मंडळाने बांधल्या लाभांशातून. पण माझी एक विनंती असेल की बँक सर्वांच्या सभासदांच्या, एकदा बँकेमध्ये या म्हणजे तुम्हाला कळेल की आपली रक्कम नक्की किती चांगल्या बाबीसाठी खर्च पडले. सात कोटी रुपयाची आपण इमारत बांधली, माझ्याकडे आकडेवारी आहे. सन्मान्य विनायकराव शिंदे दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस या सालामध्ये चेअरमन होते. या कालावधीमध्ये बक्षीस पगारासाठी आणि बोनस पगारासाठी एक रुपयाची सुद्धा तरतूद केलेली नाही. परंतु दोन हजार दहा पासून त्यांच्या सत्तेच्या काळातील दोन हजार एकवीस पर्यंत बक्षीस पगार चार कोटी एक्कावन्न लाख तीस हजार एकशे एक्क्याऐंशी एवढा बक्षीस म्हणून दिला. बोनस पगार एक कोटी पंच्याऐंशी लाख अडुसष्ट हजार पाचशे सात इतका दिला. एकूण ह्यांच्या सत्तेच्या कालावधीतील बोनस पगार आणि बक्षीस पगार जर बेरीज केली तर सहा कोटी छत्तीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी इतका सहा कोटी छत्तीस लाखापेक्षा अधिकचा बोनस आणि बक्षीस पगाराची खिरापत वाटली. हा बोनस पगार, हा बक्षीस पगार कुठं गेला हे ज्योतिषाची गरज नाही, जिल्ह्यातील सुज्ञ सभासद जाणून आहे की हा नक्की पगार कुठे गेला. परंतु आम्ही काम करत असताना सात कोटी रुपये नफ्यातून घेतले, परंतु सभासदांना शोभेल, बँकेच्या व्यवसायाला शोभेल, आपल्या व्यवसायाला शोभेल अशा प्रकारची सुसज्ज इमारत सांगली या ठिकाणी बांधली. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याला आपण शब्द दिला होता की सोलापूर जिल्ह्यात सभासद वाढ केलेली आहे, त्या ठिकाणी एन पी ए वसुली असेल किंवा त्या जिल्ह्यातील ठेवीसाठी किंवा सोलापूर जिल्ह्यातील बँकेच्या येण्या जाण्याच्या सोयीसाठी आपण उमदी उमदी जरी सांगली जिल्ह्यात असली तर ती बॉर्डरवर आहे, पलीकडच्या मंगळवेढा आणि पलीकडच्या तालुक्याला त्याचा फायदा होतो. उमदी आणि पंढरपूर या दोन ठिकाणी आपण सोलापूर जिल्ह्यासाठी सुद्धा शाखा निर्माण केलेल्या आहेत शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर. तेव्हा माझी विनंती असेल की तीन वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय चांगला कारभार करण्याचा प्रयत्न विद्यमान संचालक मंडळाने केलेला आहे. विरोधक बेछूट आरोप करतात. एक आरोप असा होतोय की चेअरमनचा फोटो लहान आणि नेत्याचा फोटो मोठा, परंतु ही सभासदासाठी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे. तुम्ही सभासदासाठी काय केलंय काय नाही हे पहा. तुमचा अभ्यास अत्यंत कमी आहे. तुमचा अभ्यास असता तर सतरा तारखेपर्यंत एखादा प्रश्न कुठल्या तरी शाखेत जिल्ह्याच्या दिला असता. त्यामुळे अजून तुम्हाला अभ्यास करण्याची गरज आहे. आणि त्यांचं नेतृत्व एवढं सक्षम आहे की ते त्यांचा फोटो ज्यांनी संचालक मंडळ घडवलं, ज्यांनी संचालक केलं, ज्यांनी चेअरमन केलं, ज्यांनी एवढं सगळं उभा केलं, त्यांचा त्या ठिकाणी अधिकार राहतो. हा संचालक मंडळाचा निर्णय आहे. त्यामध्ये इतरांनी त्यामध्ये नाक न खुपसता आपण आपलं अस्तित्व शोधावं असं तुम्हाला मी एक विनंती वजा सल्ला देतो. अधिक न बोलता उद्याच्या जनरल सभेला सांगली जिल्हा आणि बँकेतील कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधूंनी हजर राहावे आणि एक चांगली उत्साहात आनंदात आपण जनरल सभा पार पडतोय. जनरल सभा सन्माननीय विनायकराव चेअरमन झाल्यापासूनच विरोधकांच्या किंवा सभागृहामध्ये माईक दिला जातोय. उद्याची जनरल सभा सुद्धा अशीच होईल. यापूर्वी कधी दिला जात नव्हता, परंतु बावीस साल, तेवीस साल आणि चोवीस साल आणि आताच चौथं पंचवीस साल, उद्या सुद्धा प्रत्येकाच्या हातात ज्यांचा ज्यांना प्रश्न विचारायची इच्छा आहे त्या प्रत्येकाच्या हातात माईक दिला जाईल. तुम्ही माईकवर प्रश्न विचारा. जेवणाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. सभा एक तास चालू, चार तास चालू नाही, दिवसभर चालू. प्रत्येक सभासदाच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी स्वाभिमानी प्राथमिक शिक्षक मंडळ आणि विद्यमान संचालक मंडळ तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आम्ही निश्चितपणे ठाम आहे. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. फक्त सभा शांततेत पार पाडावी, सभेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागेल अशा प्रकारची भूमिका कोणीही न ठेवता चांगल्या प्रकारची सभा आपण संपन्न करूया अशा प्रकारची विनंती करतो.
उद्या आपल्या सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची तेविसावी सर्वसाधारण सभा Deccan manufacturing hall, Madhavnagar road, Sangli येथे आयोजित करण्यात आलेली आहे. मी बँकेचा व्हाईस चेअरमन या नात्याने बँकेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सभासद बंधू भगिनींना विनंती करतो की आपण सर्वांनी या स्वाभिमानी शिक्षक मंडळाच्या पॅनलनं जी दोन हजार बावीसपासून आज तागायत विकास कामं केलेली आहेत, त्या संदर्भामध्ये आपल्या ज्या काही शंका कुशंका असतील त्या विचारण्यासाठी व आमच्याकडून त्या बाबतीत येणारी उत्तर पडताळण्यासाठी किंवा आमच्याकडून तुम्ही त्या बाबी अभ्यासण्यासाठी जरूर उद्याच्या या जनरल सभेसाठी उपस्थित राहावं. माननीय विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या तीन वर्षामध्ये बँकेने दैदिप्यमान असं दैदिप्यमान असं कामकाज केलेलं आहे. तेव्हा बँकेसाठी गेल्या बारा वर्षामध्ये विरोधकांची सत्ता होती. विरोधकांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं की त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी एक तरी काम स्वतःहून सांगावं की त्यांनी कोणतं काम केलं ते. आम्ही अभिमानानं सांगतो की बँकेच्या सभासदांच्या हितासाठी उत्तुंग अशी सांगली जिल्ह्याच्या मुख्य ठिकाणी इमारत उभी केली. जतसारख्या ठिकाणी शाखा, कवठेमहांकाळसारख्या ठिकाणी शाखा, मिरजेची शाखा, आपल्या शिराळ्याची शाखा सुंदर पद्धतीने दुरुस्त करून ती सभासदांच्या सेवेसाठी आपण तयार ठेवली. त्याचबरोबर आपल्या बँकेच्या दोन नवीन शाखा देखील सोलापूर जिल्ह्यातील सभासदांच्या हितासाठी आम्ही निर्माण केल्या. तेव्हा या बँकेतील या नूतन संचालक मंडळानं माननीय विनायकराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली व नूतन आपले बँकेचे चेअरमन संतोषराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या पद्धतीनं कामकाज करत आहे. सर्व सभासद बंधू भगिनींनी उद्या उपस्थित राहून या जनरल सभेमध्ये आपण आपल्या शंकांचं निरसन करून घेऊ शकता. दिवसभर ही जनरल सभा चालणार आहे, तेव्हा आपण उपस्थित राहावं एवढंच आवाहन मी व्हाईस चेअरमन या नात्याने करतो.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.